खर तर मी सावरगाव नगरीमध्ये येत असताना मला असं वाटलं मी वीस तारखेच्या निवडणुकीचं मतदान मागायला नाही तर तेवीस तारखेचा विजय या ठिकाणी साजरा करायला आले की काय अशा पद्धतीचं चित्र सावरगावकरांनी दिलं मी सावरगाव मधल्या माझ्या या सगळ्या मतदार बंधू भगणेचं माझ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला एक शब्द देतो लक्षात ठेवा हा रस्ता माझ्या गावाला जातो मी तुमच्या गावचा आहे ज्या दिवशी तेवीस तारखेचा विजय आपण या ठिकाणी संपादित करू मी तुम्हाला आज अभिवाचन देतो या गावानं जाता जाता सावरगाव नगरीतल्या इथल्या शिव मंदिरामध्ये महादेव मंदिराचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या रामदीरच्या गावाला जाईल आणि या पुढच्या काळामध्ये सावरगाव नगरीतल्या माझ्या बंधू भगिनींना एकनाथ पवारांची वाट कधी बघावं लागणार नाही तर रोज एकनाथ पवार या गावातून जाणार जाणाऱ्या लक्षात ठेवा माझ्या इथल्या तरुण मित्रांचं अभिनंदन करतो आमचा राहुल रोहित असेल रामदास असेल त्याची सगळ्या टीमच आल्यानंतर मलाही वाटत होते की या अंगामध्ये जोश संसारलाय की काय मित्र एक लक्षात ठेवा हा जोशी ताकद आपल्याला वीस तारखेला मतदानावरचे भोत या गावागावाचे आपल्याला जिंकायचे यासाठी शिल्लक ठेवायचं लक्षात ठेवा कारण आपली लढाई एका लढाणाच्या विरोधामध्ये आहे आपली लढाई या मतदारसंघाचा वाटोलं करणाऱ्या व्यक्तीशी आहे लक्षात ठेवा ज्याने वीस वर्षापूर्वीपासून जो म्हणतोय मला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये इतक्या लोकांनी मोठं केलं मला दोन वेळा आमदार केलं मला एकदा खासदार केलं अरे बाबा या लोकांनी तुला एवढं प्रचंड प्रेम दिलं पण आजही माझ्या वाऱ्या वस्त्यावर तांड्यावरच्या रस्त्याचं चित्र बघितलं ते काही तांड्याला रस्ता नाही चित्र आहे एकाही वाड्यावर वा रस्ता नाही चित्र लक्षात ठेवा शेजारचा मुखेडचा मतदारसंघ आपला धोळ्यासमोर ठेवा तिथला आमदार दांड्यावर वाड्यावर रस्ते करू शकतोय तर मग इथला आमदार आणि खासदार काय झोपा काढतोय का, का माझा प्रश्न आहे मधु आणि तुम्हाला विनंती करणार आहे तिने आपल्या वाड्या आणि वाड्या तांड्याची वस्तीची वाट लावली त्या माणसाला मतदान करायचंय का माझ्या समोर आपल्या सगळ्यांना प्रश्न आहे लक्षात ठेवा मी ते गेले पाच वर्ष या मतदारसंघामध्ये करतोय माझ्याबद्दल बोलत असताना हे म्हणणे एकच गोष्ट म्हणतायत पाच वर्ष आलो म्हणतायत पुण्यावर आलो म्हणतायत पुण्याचं पार्सल आहे म्हणतायत अरे पुण्याचं पार्सल नाही लक्षात ठेवा तुमचं पार्सल या ठिकाणी कुठे त्या हिशोब या मतदारसंघाच्या लोकांनी केलेला आहे कुणाचं पार्सल सगळ्याच्या हिशोबाला माहित आहे अनेक जण मला म्हणतात हा पुण्याचं पार्सल हा पुण्याचं पार्सल आहे अरे माझे मा इथं राहते माझे बाप इचं राहतात लक्षात ठेवा माझं घर या ठिकाणी आहे मी या मध्ये जन्माला आलोय तर इथल्या नेत्यांनी ने जर या मतदारसंघाचं नीट केलं असत तर मी पुण्याला पोट भरायला गेलो नसतो लक्षात ठेवा मी आज आली सांगेल की माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती एवढी वाईट होती त्या घरामध्ये अर्धी भाकरी खायला मिळत नव्हते अशा कुटुंबामध्ये जन्मलो हे मला सांगायला लाद वाटत नाही लक्षात ठेवा मी तुम्ही जे चित्र बघितलं या मतदारसंघाचं चित्र एवढ्यासाठी या मतदारसंघामध्ये माझ्या कर्मभूमी जन्मभूमीसाठी द्यायचं आणि जन्मभूमीच्या विकासासाठी शेवटपर्यंत काम करायचं हा निर्णय मी गेल्या पाच वर्षापूर्वी घेतलाय आणि हा निर्णय घेऊन या मतदारसंघामधल्या गावावस्थ्यावर ग्वाड्यावर तांड्यावर फिरतोय आणि मला या ताबुक्याचा चित्र बदलायचं लक्षात ठेवा गेल्या पंचवीस वर्षाचा जर या मतदारसंघाचा इतिहास बघितला आदरणीय चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत रोहिदास चव्हाण साहेबांच्या काळामध्ये रिकोटीच्या धरणाला जवळपास तीनशे झाले ते मिळाला आणि आज लबार मंडळी म्हणतायत की वर धरणाचं काम मी केलं एका बाजूला या मतदारसंघाच्या एका बाजूला म्हणायची नदी आहे लिंबोटीचं धरण आहे लक्षात ठेवा दुसऱ्या बाजूला या मतदारसंघाच्या गोदावरी नदी आहे विष्णूपूरचं धरण आहे दोन नद्याच्या मध्ये दोन धरणाच्या मध्ये असलेला माझा मतदारसंघ हे पाण्यापासून वंचित ठेवण्याचा महापाप इथल्या सगळ्या मतदार नेत्यांनी ठेवलं त्यांना त्याची जागा दाखवण्याची लढाई लक्षात ठेवा मी आज अभिवाचन तुम्हाला सगळ्यांना देतो या लिंबोटी धरणातलं पाणी सावरगाव सरकारच्या माध्यमातून किंवा धोरण प्रकल्पाच्या माध्यमातून इथल्या आजोबाच्या गावाला घेऊन हा भाग हरित क्रांतीचा असेल या भागामध्ये सिंचनाची सुविधा निर्माण करून इथल्या शेतकऱ्यांना ताकद देण्याचं काम शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी शंभर टक्के रुपये तुम्हाला शब्द देतो म्हणून एक लक्षात या मतदारसंघाचं चित्र बघितलं आज गरीबाच्या एकदा शिकण्यासाठी चांगल्या शाळा नाहीत शाळा शिकल्या गेल्या पोरांना रोजगार नाही लक्षात ठेवा एक इनो कदंबाचा कारखाना या ठिकाणी होता आदरणीय चव्हाण साहेब त्या मतदार शेतकर साहेबांना माहित आहे शेतकर साहेब ते झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये तो कारखाना सरकार बदललं विलासराव देशमुखांनी रोहिदास चव्हाणांना लगेच लगेच पदावरून काढलं आणि एका लबाड माणसाच्या हातामध्ये तो कारखाना दिला चित्र काय केलं त्या कारखान्याचं तो कारखाना बँकेचं कर्ज काढलं आणि कवडी मोल भावाने तो कारखाना विकला त्याच्यामध्ये कमिशन काढलं अशा कमिशन कोर जरोजर माणसाला आपला निवडून द्यायचा का आपला प्रश्न लक्षात ठेवा एका बाजूला बेरोजगारी एवढी वाढलेली आहे मतदारसंघामध्ये आणि गावागावामध्ये मी जेव्हा चित्र बघतो पन्नास लोक शंभर लोक पस्तीस इकडे चाळीस इचे माझ्या तरुणांचं लग्नापासून वंचित आहे ते चित्र आहे लक्षात भयान चित्र या मतदारसंघामध्ये ज्या माणसांनी केलं त्या माणसाला धडा शिकवण्याची लढाई लक्षात ठेवा मी लढाई का या मतदारसंघामध्ये मला आमदार करण्यासाठी नाही ते इथे या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या लोकांना रस्ते झाले पाहिजे शाळा चांगल्या झाल्या पाहिजे माझ्या बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे याच्यासाठी लढा या लक्षात ठेवा माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे या मतदार संघामध्ये माझ्या समोरचा लढणारा उमेदवार अत्यंत लबा राहाय लक्षात ठेवा वेगवेगळ्या खेड्या करणं गावागावात भांडणं लावणं भावाभाव भांडणं लावणं जाती जातीमध्ये भांडणं लावणं आणि आपली पोळी भाजून घेण्याचं काम इथल्या या प्रभार माणसाने केलेलं आहे मी तुम्हाला आज बोपसभोट करतो त्याच्याबरोबर जी माणसं सा फिरतायत साहेब जी माणसं सा फिरतायत ती माणसं सुद्धा त्यांना वैसागलेली आहेत नांदेडला त्यांनी त्यांचा तेन हिसका दाखवला यावेळेस शंभर टक्के त्यांचं जमावणार आहेत लक्षात ठेवा त्याच्या दोरीत फिरणारे माणसं सोबत फिरणारे साहेब ते कुठे शेतकर साहेब कुठे आपवापरतायत शेतकर साहेब गेले का हे गेले का ते गेले का याच्या जाबामध्ये अरे कोणी कुणाच्या दाबू मध्ये जाणार नाही लक्षात ठेवा शिवसेना ही, ही आबादित आहे शिवसेना हे अभेद्य आहे लक्षात ठेवा ज्याच्या पायाची माती घसरलेली आहे पायाखालची वाळू ज्यांच्यावर पसरलेली आहे त्यांनी अफवा पसरवण्याचं काम करतायत आणि अफवा हे बचाळीस माणसं आहेत मागच्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुक्तेश्वर भाऊच्या मुलीचं लग्न जमवलं अशा पद्धतीने अफवा केली निवडणूक हो जिंकली याही निवडणुकीमध्ये आपोआपसराचं काम करू शकतात कारण दुसरा एक एकनाथ पवार यांनी उभा केलाय माझी बंधू आणि बघणींना तुम्हाला विनंती आहे अशा लबा म्हणजे या लढाईला मतदारसंघामध्ये आलोय या मतदारसंघाच्या चित्र बदला या मतदारसंघामध्ये आलोय मुलांना आधार शेतकऱ्यांना ताकद देण्यासाठी आलोय मी तुम्हाला आज अभिवशन देतो या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याचा तो काय बंद कारखाना आहे मी शंभर केनपीचा कारखाना या तालुक्यामध्ये शंभर टक्के उभारेल आणि या तालुक्याच्या बेरोजगार लोकांना हाताला काम देण्याचे काम करेल प्रक्रिया मुद्दा असेल कापसापासून लक्षात ठेवा प्रक्रिया प्रक्रिया उपयोग असेल आणि या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये वर्षाला दोन हजार म्हणजे पाच वर्षाच्या काळामध्ये दहा हजार तरुणांना रोजगार देण्याचं काम आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने करणार आहे माझी बंधू आणि बंगलो दुसरे तुम्हाला विनंती आहे हे मुखे आमदार आहेत आमदार रोहिदास चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत साहेब आपल्याला कल्पना असेल भाई केशवराव धोंडगे जेव्हा विधानसभेमध्ये भाषण करत होते त्यामुळे टीव्ही नव्हतं मोबाईल नव्हतं व्हॉट्सअप नव्हतं फेसबुक नव्हतं इंस्टाग्राम नव्हतं परंतु भाई केशवराव धोंडग्याचं नाव देशभरामध्ये गाजायचं की विधानसभेमध्ये तर भाषण करणारा या मनाचा ठाण्याबाबत भाई केशवराव धोंडगे होते मी तुम्हाला आज वचन देतो भाई केशवराव धोंडगेच्या नंतरच्या काळामध्ये विधानसभेमध्ये जे आपल्या लोकांचे प्रश्न मांडणार असेल इथल्या धरणाचे सिंचनाचे पाण्याचे शिक्षणाचे प्रश्न इथल्या बेरोजगाराचे प्रश्न वंचिताचे प्रश्न मांडण्याची ताकद शिवसेनेच्या एकनाथ पवारांच्या मध्ये लक्षात ठेवा माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे वीस तारखेपर्यंत जागर राहा आणि लवान माणसं आहेत वेगवेगळ्या वे अफवा काम करतील काहीतरी सांगायचा प्रयत्न करतील ज्या पद्धतीने या मतदारसंघामधले एक भगववादळ तयार झाले ज्या ज्या गावामध्ये मी जातोय हजारो तरुण रस्त्यावर येत आहेत माझं स्वागत करतायत हे स्वागत माझं नाही आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली अशा उद्धव साहेबांचा सा। मी महाविकास आघाडीचा सा उमेदवार आहे म्हणून माझं स्वागत होत आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे सावरगाव आणि सावरगावच्या परिसरामध्ये वाड्या वस्त्या तांड्यावरच्या माझ्या तां� सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे हे म्हणे जाती पाती तर आचार करायला येतील एकच संघाचा प्रति हा ओबीसी आहे मराठा आहे हा या जातीचा आहे तो त्या जातीचा आहे मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीचं राजकारण केलं नाही आणि करणार नाही मी तुम्हाला आज अधिवचन देतो सगळ्या वाड्या वस्त्या उलेवाड्या असेल इथल्या सगळ्या वाड्या असतील कोस्टवाड्या असतील इथले आजूबाजूचे सगळे चंडे असतील सावरगावच्या परिसराचा विकास करण्याची जबाबदारी ही आज माझ्या बळ लक्षात ठेवा आज नाकरीला सांगतो जी जी मंडळी माझ्यावर टीका करायला आली त्यांनी एक गोष्ट सांगितली की पुण्याचं पार्सल मी तुम्हाला आज सांगतो लिहून ठेवा रोहित दादा कुणाचं पार्सल चिखलीला पाठवायचं कुणाचं कळक्याला पाठवायचं कुणाचं इथून लोह्याच्या पलीकडच्या गावाला पाठवायचं की अजून कुठं पाठवायचा हिशोब आपण करू